निवडणुका जाहीर होतात आणि काही नेत्यांच्या भूमिका तासागणिक बदलू लागतात. सकाळी एक पक्ष, दुपारी दुसरा पक्ष आणि रात्री पुन्हा पहिला पक्ष. आता ह्या राजकारणातील खेळ आहे का की लोकशाहीच्या विश्वासाची थट्टा? मीरा भाईंदर मधला आजचा प्रकार या प्रश्नाचं जिवंत उदाहरण आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघतात ughad ughad. पक्षनिष्ठा, विचारधारा, जनतेपुढील जबाबदारी या सगळ्यांपेक्षा स्वतःचा राजकीय स्वार्थ मोठा ठरतोय का? मीरा भाईंदरमध्ये भाजप आणि शिंदे सेना स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत का? तिकीट वाटपाच्या प्रक्रियेत भाजपमधील अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकारी नाराज झाले. आता नाराजी असणे लोकशाहीत चुकीचं नाही, पण पुढे जे घडलं ते खरंच धक्कादायक होतं. तिकीट न मिळालेल्या काही नेत्यांनी थेट शिंदे सेनेत प्रवेश केला. भगवा ध्वज हाती घेतलेला फोटो सोशल मीडियावर धडाधड व्हायरल झाले. पण अवघ्या काही तासातच हा निर्णय पुन्हा बदलावा लागला. भाजप आमदार नरेंद्र मेहता यांनी मनधरणी करताच माजी नगरसेविका अनिता मुखर्जी आणि पदाधिकारी दीप भट पुन्हा भाजपमध्ये घर वापसी करताना दिसले. आता दुपारी सेना प्रवेशाचे आणि रात्री भाजपमध्ये परतल्याचे फोटो एकाच वेळी फिरू लागले. आता इथे प्रश्न फक्त पक्ष बदलण्याचा नाही, तो लोकशाहीतील अधिकाराचा आहे. पण प्रश्न असा आहे की इतक्या कमी वेळात भूमिका बदलण्याचा, जर विचारधारा महत्वाची असती तर काही तासातच बदलली नसती. जर जनतेपुढील जबाबदारी केंद्रस्थानी असती तर सोशल मीडियावर हा तमाशा झालाच नसता. आता या सगळ्यातून कार्यकर्ते गोंधळले आणि सामान्य मतदाराच्या मनामध्ये राजकीय विश्वासार्हतेबद्दल प्रश्न निर्माण झाले. आता राजकारण हे लोकसेवेचं माध्यम मानलं जातं, पण अशा घटनांमुळे ते सत्तेचा खेळ आणि संधी साधूपणाचं मैदान बनत चाललंय. आता आज तिकीट न मिळालं म्हणून पक्ष बदलतो, पण उद्या सत्ता बदलली म्हणून पुन्हा भूमिका बदलतो, अशी राजकीय संस्कृती लोकशाहीसाठी खरंच धोकादायक ठरत आहे. कारण यात नुकसान कोणाचं आहे? ना पक्षाचं ना नेत्यांचं, थेट जनतेच्या विश्वासाचं. मीरा भाईंदरमधील हा प्रकार फक्त स्थानिक राजकारणापुरता मर्यादित नाही, तो आजच्या राजकीय संस्कृतीचा आरसा बनत आहे. जर विचारधारांपेक्षा व्यक्ती आणि पद महत्वाची ठरणार असतील तर लोकशाहीची मुळे हळूहळू खरंच कमकुवत होत जातील. आणि लक्षात ठेवा, मतदार गोंधळलेला नसतो, तो शांतपणे सगळं पाहत असतो. फक्त निवडणूक लढवताना पक्षांनी आणि नेत्यांनी आत्मपरीक्षण करण्याची हीच खरी योग्य वेळ आहे. कारण सत्ता मिळते, पण विश्वास गमावला तर तो खरंच मिळवणं कठीण जातं.